नमस्कार. SMB News Channel and Print Media YouTube वाहिनीवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. उद्या बुधवार दिनांक 20 नोव्हेंबर 2024 ही विधानसभे निवडणुकीसाठी आपल्याला सार्वजनिक सुट्टी जाहीर झालेली आहे. पण ही सुट्टी फक्त मौज मजा करण्यासाठी किंवा फिरण्यासाठी नाही. मतदान हे आपले हक्काचे, आपले राष्ट्रीय कर्तव्य आहे, हे समजून उद्या मतदान करणे अत्यावश्यक आहे. महाराष्ट्राच्या आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक विकासासाठी आणि मराठीला जो अभिजात दर्जा प्राप्त झालेला आहे तो दर्जा आपल्याला कायमस्वरूपी टिकवण्यासाठी उद्या मतदान करणे हे अत्यंत गरज आहे. उद्या मतदान करताना अनेक लोक विचार करतात की आम्ही मतदान का करावं, आम्ही मतदान नाही केलं तर काय फरक पडतो. तर एक लक्षात ठेवा, एक दिवा असतो, एक दिवा प्रज्वलित आहे आणि त्याच्या समोर न पेटलेले शेकडो हजारो लाखो दिवे आहेत, पण तो एक पेटलेला दिवा शेकडो हजारो दिवे प्रज्वलित करतो. अशाच प्रकारे एका मतदानाने, एका मताने आपले लोकशाहीचे अनेक दिवे प्रज्वलित होणार आहेत आणि ते विकासाचा संपूर्ण आपल्याला महाराष्ट्राचा संपूर्ण तेज ते उद्याच्या मतदानातून आपल्याला सिद्ध करायचं आहे. तर त्यासाठी मतदान करणे आवश्यक आहे. अवश्य मतदानाला जा. धन्यवाद.